माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये भगीरथ भालके यांच्या समर्थकांनी पंढरपुरात मोठा राडा केला. खासदार प्रणिती शिंदे यांच्यासमोरच भगीरथ भालके समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर घोषणा दिल्याचे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचा बॅनरवरील फोटो नसल्यामुळे तसेच भालके समर्थक आक्रमक झाले. बॅनरवरती भारतनाना भालके व भगीरथ भालके त्यांचे फोटो नसल्यामुळे भालके समर्थकांनी नाराज होऊन जोरदार घोषणाबाजी केली. solapur लोकसभेतून प्रणिती शिंदे यांनी भारतीय जनता पार्टी उमेदवार राम सातपुते यांना तब्बल 75,000 मतांनी पराभव करून संसदेत पाऊल ठेवले. त्यांच्या विजयामध्ये मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील मताधिक्य निर्णायक ठरले. निवडणूक झाल्यानंतर आभार मानण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कृतज्ञता मेळावा आयोजित केला. अक्कलकोट आणि मोहोळ तालुक्यातील कृतज्ञता मेळावा संपन्न झाल्यानंतर गुरुवारी ते पंढरपूर येथील दाते मंगल कार्यालय या ठिकाणी प्रणिती शिंदे यांचा कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याच्या ठिकाणी बॅनरवरती पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे स्वर्गवासी आमदार भारतनाना भालके यांचा फोटो नसल्यामुळे भालके समर्थक आक्रमक झाल्याचे दिसून आले. बॅनरवर स्वर्गवासी भारतनाना भालके आणि भगीरथ भालके यांचे फोटो नसल्यामुळे भालके समर्थक नाराज झाले व त्यांनी सभागृहातून बाहेर येत जोपर्यंत स्वर्गीय आमदार भारतनानांचा फोटो बॅनरवरती लावला जात नाही तोपर्यंत सभागृहांमध्ये येणार नाही असा पवित्रा घेतला. तेव्हा स्थानिक आयोजकांनी भारतनाना भालके यांचा एक फोटो आणून डिजिटल बॅनरवरती लावला. मेळाव्याच्या ठिकाणी खासदार प्रणिती शिंदे यांचे आगमन होताच त्यांच्यासमोर भालके समर्थकांनी भगीरथ भालके आगे बढो हम तुम्हारे साथ अशा घोषणा दिल्याने वातावरण तणावाचे बनले होते. त्यानंतर भगीरथ भालके यांनी मनोगत व्यक्त करत असताना झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या चुका करू नयेत असा सल्लाही भालके यांनी दिला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.